समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
पूरग्रस्तांना दोन हजार एकोणीस प्रमाणे आर्थिक मदत मिळणार, पालकमंत्री चंद्रकांत पाटील. भिलवडीत पूरग्रस्त भागात पाहणी दौऱ्यात नागरिकांना शब्द. पूरग्रस्त भागातील लोकांना तातडीची मदत मिळावी यासाठी दोन हजार एकोणीसच्या शासन परिपत्रकानुसार ज्यांच्या घरामध्ये पाणी गेलं आहे अशा लोकांना तातडीनं जी दहा हजार रुपयांची मदत शासनाच्या वतीनं करण्यात येणार असून ज्यांच्या घराची पडझड झाली आहे त्यांना शासन नियमानुसार मदत करण्यात येणार आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांची शेती पाण्याखाली गेली आहे त्या ठिकाणच्या शेतीचे पंचनामे करण्याचे काम सुरू असून त्यांनाही तात्काळ मदत मिळण्याकामी शासन प्रयत्नशील आहे, असे वक्तव्य राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण संसदीय कार्यमंत्री सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी व्यक्त केले. ते भिलवडी येथे पूरग्रस्त नागरिकांशी संवाद साधताना बोलत होते. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्यासह पलूस तालुक्यातील श्री क्षेत्र औदुंबर आणि भिलवडी येथील पूरग्रस्त भागाची पाहणी केली. प्रथम त्यांनी श्री क्षेत्र औदुंबर येथील श्री दत्त मंदिरामध्ये जाऊन तेथील पूरस्थितीची माहिती घेऊन गुरुदेव दत्त यांचे दर्शन घेतले. त्यानंतर भिलवडी मौलाना नगर येथील पूरबाधित घराची पाहणी केली. त्यानंतर त्यांनी सेकंडरी स्कूल भिलवडी येथील निवारा केंद्रावर आश्रयास असलेल्या पूरग्रस्त नागरिकांशी भेटून संवाद साधला. यावेळी पूरग्रस्त भागातील लोकांच्या पुनर्वसनाबाबत आहेत त्याच जागी किंवा सदर लोकांच्या सोयीच्या दृष्टीने पुनर्वसन करण्याकरिता जागेची निवड करण्याच्या सूचना प्रांत अधिकारी रणजित भोसले यांना केल्या. यावेळी प्रकल्प संचालक तसेच प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर नंदिनी घाणेकर, तहसीलदार दीप्ती रिठे, मंडळ अधिकारी अनिल हंगे, तलाठी सोमेश्वर जायभाय, सरपंच सौ शबाना हारून, रशीद मुल्ला आदी उपस्थित होते. पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या या भेटीमुळे पूरग्रस्तांना तात्काळ सानुग्रह अनुदान, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळेल, तसेच वारंवार पाण्याखाली जाणाऱ्या लोकवस्तीचे लवकरच पुनर्वसन होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
बाबत काही भूमिका घेतली, याबाबत एक थोडक्यात.
गेले आठवडाभर कोल्हापूर आणि सांगली दोन जिल्हे प्रचंड पूर येईल दोन हजार पाच, दोन हजार एकोणीस, दोन हजार एकवीस सारखा या भीतीच्या छायेखाली होता आणि त्या दरम्यान प्रशासनाने कलेक्टरांच्या नेतृत्वाखाली अतिशय उत्तम कॉर्डिनेशन, उत्तम संवाद ठेवला आणि कोल्हापूर जिल्ह्याचे इरिगेशनचे ऑफिसर, कोल्हापूर कलेक्टर, बेळगाव जिल्ह्याचे इरिगेशनचे ऑफिसर, कोल्हापूर बेळगावचे कलेक्टर, स्वतः इथले कलेक्टर, एस पी. परिणामी धरणातून किती पाणी सोडावं, कारण धरणातून पाणी सोडलं की नदीच्या काठावरची गावं धोक्यात येतात, पण दुसरं म्हणजे धरणात फार वेळ पाणी ठेवता पण येत नाही. असं सगळं संचालन नीट केल्यामुळे पाच एकोणीस एकवीस अशी स्थिती निर्माण झाली नाही, थोड्याफार प्रमाणात झाली. काठावर जी घरं आहेत, काठावर जी शेती आहे, शेतीचं नुकसान झालं आहे, काठावरची घरं ही दोन दिवस पाण्यात होती, त्यांना लगेचच पर्यायी व्यवस्था करा म्हटल्यानंतर प्रशासनाने ती केली, शाळेत शिफ्ट केलं, त्यांची जेवणाची, नाश्त्याची, आरोग्याची सगळी काळजी केली. आता सुरू होईल मदत कार्य. याच्यामध्ये घर ज्यांचं बुडालं म्हणजे दोन दिवस तीन दिवस, त्यांना दहा हजार रुपये, पाच हजार रुपये कपड्यांना आणि पाच हजार रुपये भांड्यांना आपण देतो.
लय बोलचा टाक.
हा एकोणीसला आपण जी आर काढला, तो फॉलो करू. त्याच्यानंतर ज्यांच्या घराची पडझड झाली आहे त्याची पण एक रक्कम ठरवता ठरवतो आपण. आणि शेतीच्या बाबतीमध्ये पंचनामे करणं सुरू झालं. एस डी आर एफपेक्षा जास्त पैसे देणं महाराष्ट्र सरकारने गेल्या काही वर्षात सुरू केलं. तोपर्यंत सॉरी एन डी आर एफपेक्षा तोपर्यंत एन डी आर एफने रेट वाढवला. त्यामुळे आता एन डी आर एफचा रेट जरी मिळाला तरी शेतकऱ्यांना तो समाधानकारक आहे. फक्त या पंचनाम्यांचा प्रस्ताव एन डी आर एफला केंद्रात पाठवायचा असतो. राज्य शासन एन डी आर एफचा निर्णय होईपर्यंत थांबणार नाही. राज्य शासन स्वतःच्या तिजोरीतून त्या सगळ्या ज्यांचं नुकसान झालं आहे शेतीचं, घराचं, त्याचे पैसे देईल.
माग म्हणजे पुनर्वसन केलं जाईल त्या दृष्टीने पावलं देखील उचलली, काही ठिकाणची पाहणी झाली, परंतु ठोस अशी पावलं शासनाकडून उचलली गेली नाही. तर याबाबत आपण काय ठोस पावलं उचलणार आहात का?
मला मला हे मान्यच आहे. त्यामुळे आजच्या प्रांताला मी असं म्हटलं, दर रविवार सोमवारी मी येतो. रविवारी प्रामुख्याने लोकांना भेटणं आणि सोमवारी प्रशासन. आम्ही प्रांताला असा आदेश देतो की ते पंधरा दिवसात तुम्ही तीन चार ऑप्शन मांडा. चर्चा झाली, आता इथे आलो जे चर्चा झाली, चौदा ते एकोणीस मी सांगली आणि कोल्हापूर दोन्ही जिल्ह्याचा पालकमंत्री होतो. ज्यावेळेला एकोणीसला पूर आला त्यावेळेला, तर त्यावेळेला आपण हा प्रस्ताव लोकांपुढे मांडला. पण लोकांची वर्षानुवर्ष राहण्याची तिथे वहिवाट असते, ते सोडायला तयार होते. ते म्हणतात तेवढे दोन चार महिने काहीतरी व्यवस्था करा. कोल्हापूर जिल्ह्यात प्रामुख्याने शिरोळ तालुक्यामध्ये एक हजार टेम्पररी घरं बांधण्याचा प्रस्ताव आला, पुढे तो बा बारगळला, आला नाही व्यवहारात, की ज्यात पाऊस पडायला सुरुवात झाली की चार महिने अशा पाणी जिथे येतं तर सगळ्या घरांनी त्या टेम्पररी घरात शिफ्ट व्हायचं आणि पुन्हा पाऊस संपला, तुम्हाला वाटलं की आपल्या घरी जायचं. तर त्या प्रकारचा प्रस्ताव तो एक करता येईल की जेणेकरून पावसामध्ये घर भिजेपर्यंत, भांडी भिजेपर्यंत, कपडे भिजेपर्यंत थांबायला नको. कायमस्वरूपी घरांचा आमचा अनुभव असा आहे की लोक नवीन घर घेतात, पुन्हा आहे ते देऊन राहतात. तरी प्रांताला कलेक्टराने मी प्रस्ताव करायला सांगितलेला आहे. एक प्रस्ताव असा आहे की आहे त्याच जागी नऊ दहा महिने भाड्याने कुठेतरी राहायला पाठवून त्याचं भाडं आम्ही देऊ. ग्राउंड फ्लोअरला काही नाही, त्याला आपण स्टिल्ट म्हणतो, आणि वरचा फ्लोअर वापरायचा. कुठपर्यंत पाणी येतं याचा अंदाज घ्यायचा. खाली गुरंही बांधू शकतात, खाली गाड्याही ठेवू शकतात, खाली टेम्पररी दुकान पण चालू शकतात, पण खाली राहायचं नाही, रहिवास खाली नाही पाहिजे. असा एक प्रस्ताव आहे. दुसरा प्रस्ताव आहे की शारपड जमीन शासनाने विकत घ्यावी. शासनाने विकत कशाला घ्यावी, ती शासनाचीच बहुतेक असेल.
पण शारपट जमिनीमध्ये घरं बांधली, तिथे पाणी येत आहे म्हणून ती शारपट झाली आहे ना, उद्या तो घरांचा पाया भुसभुशीत होईल. असा सगळा शांतपणे विचार करायला लागेल. कलेक्टरांनी प्रांताला अशी सूचना दिली आहे की दोन तीन ऑप्शन्स मांडा. ते म्हणाले की दोन लाख रुपये प्रति कुटुंब आम्हाला नुकसान भरपाई दिली तर ऐंशी घरांचे एक कोटी साठ लाख होतात, तर तुम्ही जमीन घ्या. ते जमीन तुम्हाला तुमच्या पैशाने कशाला घ्यायला पाहिजे, सरकार घेईल, पण त्या जमिनीचा उपयोग नाही होणार बांधकाम करण्याचा. करू विचार.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.